आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता प्रचाराची अंतिम रणधुमाळी सुरू झालेली आहे, त्यामुळे आपण कोल्हापूर जिल्ह्यातील काही मतदारसंघांचा आढावा या आठवड्यात घेणार आहोत. आज पहिल्या टप्प्यात कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण आणि करवीरमध्ये नेमकी हवा काय आहे, हवा फिरली आहे का, हवा तशीच आहे आणि नेमकी हवा कुणाची आहे या संदर्भात माहिती घेऊ. आपल्याला आणखी 8 दिवस असेच अपडेट हवे असतील आणि विशेषतः 23 तारखेला आपल्याला जर निकाल क्षणोक्षणी जर आपल्याला कोल्हापुरातले किंवा पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले निकाल हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते आत्ताच दाबा आणि सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी राजकीय अपडेट आणि मतदानाची आकडेवारी, मतमोजणी दिवशी निकाल आपल्याला जर हवा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. कोल्हापूर उत्तरमध्ये आता राजेश विरुद्ध राजेश असं वातावरण आहे. दोघांनी आता प्रचाराला वेग घेतलेला आहे. राजेश क्षीरसागर यांना अधिक वेळ मिळाला, त्यामुळे त्यांची प्रचाराची गाडी आता पुढे गेलेली आहे. पण राजेश लाटकर यांनी कमी वेळात षटकार मारण्यासाठी आता सज्ज झालेत. गावातला भाग आणि भाग आता दोघंही पिंजून काढत आहेत. प्रत्येकाने पेठा आणि उलट्या दिशेने कदमवाडी, कसबा बावडा, जाधववाडी असा परिसर, मध्यवर्ती बस स्थानकाचा परिसर आणि राजारामपुरी या सगळ्या भागावर दोघांनी प्रचंड लक्ष दिलेलं आहे. भाजपची फौज आता क्षीरसागरांच्या प्रचारात उतरली आहे. दुसरीकडे काँग्रेसची फौज राजेश लाटकर यांच्यासाठी राबताना दिसत आहे. काही करून शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा वाढवण्यासाठी दोन्हीकडून प्रयत्न झालेले आहेत. आता भाजपकडून योगी येणार आहेत आणि काँग्रेसकडून प्रियांका गांधी येणार आहेत. त्यामुळे आता राष्ट्रीय नेत्यांच्या आगमनानं या प्रचारात आणखी रंगत निश्चितपणे वाढणार आहे. जयश्री जाधव यांच्यानंतर आता वसंतराव मुळीक यांना पक्षात घेण्यासाठी क्षीरसागर यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणाला येत्या 2 दिवसात मोठं वेग येईल. त्यामुळे यात नेमकं कोण कुठं जाईल याची उत्सुकता वाढलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर उत्तरची निवडणूक आता रंगतदार वळणावर पोहोचलेली आहे. पहिल्यांदा राजेश क्षीरसागर आणि मधुरिमा राजे यांच्यात होणारी लढत आता राजेश विरुद्ध राजेश असं झालेलं आहे आणि कमी वेळात राजेश लाटकर यांना मोठं टप्पा गाठायचा आहे, त्यामुळे त्यांनी जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत. या उलट राजेश क्षीरसागर यांनी प्रचारात खंड न पडू देता, उमेदवार बदलला म्हणून खंड न पडू देता उलट ज्यादा ताकदीनं ते प्रचाराला लागले आहेत. यामुळे आता राजेश विरुद्ध राजेशच्या या लढाईत कोणत्या राजेशला लॉटरी लागणार, कोणता राजेश कोणत्या राजेशवर मात करणार याची उत्सुकता वाढलेली आहे. कोल्हापूर दक्षिणमध्ये पारंपरिक महाडिक आणि पाटील युद्ध आहे. दोघांनी प्रचंड ताकद या मतदारसंघात लावलेली आहे. घर टू घर प्रचार आता दोघांनी सुरू केलेला आहे. विशेष म्हणजे दोन उमेदवार रिंगणात होते, त्या दोन्ही उमेदवारांना माघार घेण्यात हे दोन्ही गट यशस्वी झाले आहेत. म्हणजे अरुण सोनवणे हे परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं मैदानात होते, त्यांना माघार घेऊन ऋतुराज पाटील यांच्या प्रचारात उतरवलेला आहे आणि दुसरीकडे वसंतराव पाटील यांनी बंडखोरी केली होती, त्यांनाही माघार घेऊन आता ते भाजपच्या प्रचारात गुंतलेले आहेत. गावागावात प्रचंड पदयात्रा, सभांना वेग आलेला आहे. शहरी भाग आणि ग्रामीण भाग असा संयुक्त हा मतदारसंघ आहे. त्यामुळे आता दोन्हीकडं दोन्ही गटांनी प्रचंड वेग लावले आहे. विशेषतः शौमिका महाडिक यांच्या गावोगावी होणारा प्रचार सभांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. दुसरीकडं सतेज पाटील हे आता गावागावात जाऊन संपर्क मोहीम आणि प्रचार सभाद्वारे ऋतुराज पाटील यांचं वातावरण तापवत आहेत. यासाठी सोशल मीडियाचा वापर प्रचंड सुरू आहे. धनंजय महाडिक यांच्या जे उद्गार होते लाडक्या बहिणीसंदर्भात, त्याचा पुरेपूर वापर आता विरोधकांनी सुरू केलेला आहे. त्यामुळे वातावरण तापलेलं आहे. राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांनाही यासाठी कोल्हापुरात बोलावलेलं आहे. महाडिक आणि पाटील हे पारंपरिक युद्ध आहे. त्यामुळे दोन्ही गटातील कार्यकर्ते जसं सक्रिय सहभागी झाले तसं दोन्ही कुटुंबातील सर्व सदस्य या प्रचारात उतरलेत. त्यामुळं दक्षिणची जी काय हवा आहे ती प्रचंड तापलेली आहे. ही तापलेली हवा कोणासोबत जाणार हे येत्या 8-10 दिवसात नक्की होईल. पण सध्या तरी दक्षिणवर अंमल घेण्यासाठी ऋतुराज सज्ज आहे. त्यामुळं नेमकं ऋतुराज की अंमल याचा फैसला आता 23 तारखेला होईल. तिसरा मतदारसंघ आहे करवीर मतदारसंघ. इथंही पाटील आणि नरके यांच्यातली पारंपरिक युद्ध आहे. फक्त चंद्रदीप नरके आहेत आणि दुसरीकडे त्यांच्या विरोधात राहुल पाटील हे मैदानात उतरले आहेत. सहानुभूतीची लाट आहे. त्या लाटेवर स्वार होण्यासाठी राहुल पाटील सज्ज झालेत. त्यामुळे गल्लोगल्ली गावोगावी दोघांचाही प्रचार प्रचंड प्रमाणात सुरू आहे. दोन्ही गट इथं भक्कम आहेत, म्हणजे दोन्ही गटाकडे साधारणतः 1-1 लाख मत आहेत. वरच्या 20 ते 25 हजार मतासाठी ही लढाई आहे. ही मतं कोण घेणार यावरच विजयाचा कौल अवलंबून राहणार आहे. तिसरे उमेदवार संताजी घोरपडे यांनी गेले 3-4 महिन्यात प्रचंड प्रयत्न करून गावोगावी जाऊन हवा केलेली आहे. त्यामुळे जनसुराज्यची ही बंडखोरी कोणाच्या पत्त्यावर पडणार, कोणाला विजयी करणार, कोणाला पराभव करणार आणि जनसुराज्य नेमकं भूमिका काय घेणार याची उत्सुकता वाढलेली आहे. दोघांच्याही सभेना प्रचंड गर्दी होत आहे. दोघांच्याही तोफा आता एकमेकांच्या विरोधात मारल्या जात आहेत. गुलाल उधळण्यासाठी दोघंही आता प्रचंड प्रयत्न करत आहेत. सहानुभूतीची लाट हरणार की जिंकणार याची उत्सुकता करवीर मतदारसंघात अधिक आहे. फोडाफोडीच्या राजकारणाला इथेही प्रचंड वेग आलेला आहे. रोज एक माणूस या गटातून त्या गटात जात आहे. म्हणजे कोल्हापूर उत्तर, दक्षिण आणि करवीर या तिन्ही मतदारसंघात शेवटच्या टप्प्यात फोडाफोडीच्या राजकारणाला प्रचंड वेग आलाय. हेच फोडाफोडीचं राजकारण आता कोणाला विजयी करणार आणि कोणाला पराभूत करणार हे ठरणार आहे. मतदारांचा कौल आता ठरत आलेला आहे, पण अजूनही शेवटच्या क्षणापर्यंत मतदान कोणाला करायचं या संदर्भात लोकांच्या मनात चलबिचल होऊ शकते आणि ते चलबिचल करण्याचं कामच सध्या दोन्ही आघाड्याकडून सुरू आहे. आत्ता अंतिम टप्प्यात अर्थकारणाला वेग येईल, तो हळूहळू आता वेग येत आहे. याच अर्थकारणाच्या जोरावर आता नेमकं हवा कोणाची फिरणार, नेमकं हवा कोणाला विजयापर्यंत नेणार, गुलाल कोण उधळणार हे कळणार आहे. आपण यानंतर इतर मतदारसंघाचा आढावा घेऊ, पण त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करा Mahadhurala. आपल्याला निकाल हवा असेल, मतदानाची टक्केवारी हवी असेल आणि 23 तारखेला क्षणाक्षणाला निकाल हवा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.